लाल भोपळ्याचे घारगे करताना बऱ्याचदा प्रश्न पडतो, भोपळ्याचं प्रमाण किती असावं, गूळ किती घ्यायचं, त्या अंदाजाने पिठाचं प्रमाण काय असावं. पण आज आपण हे असे इतके मस्त खुसखुशीत घारगे कसे तयार करायचे. बरं, हे घारगे पण पाहाल तर अजिबात तेलकट झाले नाहीयेत. बघा, मी हे असं चुरा करते तरी सुद्धा माझ्या हाताला जरा सुद्धा तेल लागलेलं नाहीये. हे असे अजिबात तेलकट न होणारे खुसखुशीत घारगे करण्याची साधी, सोपी आणि अचूक पद्धत पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे मी हा असा छान सुंदर आणि केशरी रंगाचा लाल भोपळा घेतलेला आहे, म्हणजेच इंग्लिशमध्ये याला पंपकिन म्हणतात. आमच्या या भागामध्ये याला लाल भोपळाच म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात हे मला कमेंट करून जरूर कळवा. आता हा जो बियांचा भाग असतो तो सगळा असा चमच्याने काढून घ्यायचा, चमच्याने सहजपणे हा निघतो. आता याचा साल काढणं ना बरंच कठीण असतं, पण आपण आज याचं साल न काढता न किसता लाल भोपळ्याचे घारगे तयार करणार आहोत. त्याकरता सालीसहितच मी याचे हे असे मोठे मोठे तुकडे तयार करून घेतलेले आहेत. आपण हे न अगोदर कुकरच्या डब्यामध्ये घालणार आहोत आणि यामध्ये जरा सुद्धा पाणी घालायचं नाहीये. जर आपण यामध्ये जास्तीचं पाणी घातलं तर मग आपल्याला गुळाचं प्रमाण, पिठाचं प्रमाण वाढवावं लागतं. त्यामुळे कुकरच्या तळाशी पाणी ठेवलं, डब्यामध्ये जरा सुद्धा पाणी घालायचं नाही आणि त्यावर झाकण ठेवायचं, म्हणजे वाफेचं पाणी डब्यात पडणार नाही. आणि मग मध्यम आचेवरती कुकरच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकर थंड झाल्यानंतर बघा, हा भोपळा आपण असा काढून घ्यायचा. डब्यामध्ये जरा सुद्धा पाणी शिल्लक राहिलं नव्हतं. आता हे बघा, सहज असं चमच्याने सुद्धा याचं साल असं वेगळं निघून येतंय. चमच्याने काढा किंवा सुरीने काढा, कशानेही काढा, पण अगदी पातळ असं साल निघतं. जरा सुद्धा आपला भोपळा वाया जात नाही. बघा, अगदी पातळ असं साल निघून आलेलं आहे. या पद्धतीने सगळं साल काढून घ्यायचं आहे. आणि आपण ज्या पद्धतीने भोपळा वाफवून घेतला त्यामुळे जास्तीचं पाणी यामध्ये शिल्लक राहत नाही, त्यामुळे जास्त पीठ वापरावं लागत नाही, गूळ वापरावं लागत नाही आणि घारगे सुद्धा खमंग होतात. आता हा भोपळा काय करायचा तर असं मॅशर घ्यायचं आणि त्याच्याने असा मॅश करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला हे असं नसेल करायचं ना तर सरळ हा भोपळा किती आहे तेवढ्या प्रमाणात हाताने जरी कुस्करून घेतला तरीही चालेल. साधारण असा कुस्करून घ्यायचा आणि मग त्यानंतर हा एखाद्या भांड्याने, कपाने किंवा कशानेही मोजून घ्यायचा. जेवढं भोपळा असेल की नाही तेवढाच आपल्याला इथे गूळ वापरायचा आहे. साधारण एक कप इतकं भोपळा होता, त्याकरता मी एक कप इतका किसलेला गूळ वापरलेला आहे. आता आपल्याला यामध्ये गूळ मिसळून घ्यायचा आहे. जरी पूर्णतः थंड झालं असेल तरी सुद्धा भोपळ्यामध्ये जेव्हा गूळ मिसळतो तेव्हा लगेच मिश्रण बघा हे असं सैल व्हायला लागतं आणि आपण गूळ किसून घेतला असल्यामुळे तो पटकन यामध्ये विरघळला जातो. आता हे आपण विरघळण्यासाठी थोडा वेळ असंच बाजूला ठेवूयात आणि पिठाचं प्रमाण काय घ्यायचं ते सुरुवातीला पाहून घेऊया. इथे एक आता मी पीठ भिजवण्यासाठी भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये घट्ट दाब भरून दाब देऊन हे असं गव्हाचं पीठ दीड कप इतकं घेतलेलं आहे.
अर्धा कप इतकं मी बारीक रवा घेतलेला आहे. त्याचबरोबर दोन टेबलस्पून चण्याच्या डाळीचं पीठ म्हणजे बेसन घेतलेलं आहे. याच्याने छान खमंगपणा येतो. चवीपुरतं मीठ घालायचं आणि हे कोरडे जिन्नस एकदा मिसळून घ्यायचे. रवा घातल्यामुळे ना अगदी मस्त खुसखुशीत आपले घारगे तयार होतात. आता एकंदर आपण सगळं पाहिलं तर हे पीठ आपलं साधारण दोन कप इतकं झालेलं आहे आणि आपलं भोपळा आणि गूळ हे सुद्धा दोन कप इतकंच प्रमाण झालेलं आहे. आता मी एक कपासाठी एक टेबलस्पून साजूक तूप या प्रमाणात दोन टेबलस्पून साजूक तूप चांगलं कडकडीत गरम केलं आणि त्याचं मोहन आपल्याला यामध्ये घालायचंय. हीच ती आपली खास ट्रिक आहे की ज्यामुळे bhopalyachegharage आपले अतिशय खुसखुशीत तयार होतात. म्हणूनच हे आपल्याला असं तुपाचं मोहन याला घालून घ्यायचंय. बघा असा सरळ सहज मुटका वळला जातोय इतकं असं तूप मी हे पिठाला चांगलं चोळून घेतलं. आता हे लाल भोपळा आणि गुळाचं मिश्रण जे आहे ते यामध्ये घालून घ्यायचं. आपल्याला सुरुवातीला अजिबात पाणी वापरायचं नाहीये. अगदी गरज वाटली तर यामध्ये आपण थोडंसं पीठ मिसळून घेऊ शकतो, कारण काही गहू जुना असतो, काही नवीन असतो, त्यामुळे थोडंसं पिठाचं प्रमाण मागे पुढे होऊ शकतं. आता यामध्ये मी वेलची आणि जायफळाची पावडर घालायची विसरले होते, त्यामुळे या स्टेजला घालून घेते. तुम्ही सुरुवातीला जेव्हा भोपळा आणि गुळाचं मिश्रण मिसळलं तेव्हा घातली तरीही चालेल. हे पीठ मला थोडंसं सैल वाटतंय, त्यामुळे मी आणखीन पाव कप इतकं गव्हाचं पीठ यामध्ये मिसळून घेते. आपल्या अंदाजाप्रमाणे थोडंसं आपल्याला घट्टसर हे पीठ मळायचंय, जसं आपण नेहमी पुऱ्यांचं मळतो, कारण सैल मळलं ना तर घारगे थोडेसे तेलकट होऊ शकतात, म्हणून घट्टसर हे बघा असं पीठ मळून घ्यायचं आहे. आता आपण थोडंसं अगदी तेलाचा हात लावून हे असं पुन्हा मळून घेऊया, म्हणजे आपलं पीठ कोरडं होणार नाही. आता हे चांगलं मळून घेतलेलं आहे. यामधला रवा छान असा फुलला जावा याकरता एक पाच ते दहा मिनिटं हे पीठ झाकून ठेवायचं. एक दहा मिनिटानंतर रवा सुद्धा यामध्ये चांगला फुलला जातो आणि मिश्रण आधीपेक्षा थोडंसं घट्टसर होतं. आता हे एकदा चांगलं पुन्हा मळून घ्यायचं आणि मग आपल्याला याचे लहान लहान आकाराचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. जर तुम्ही एखादं मोठं जरी चपातीसारखं मोठी चपाती लाटून आणि मग वाटीने किंवा एखाद्या झाकणाने जरी छोटे छोटे घारगे तयार केले तरीही चालतील, किंवा मग या पद्धतीने छोटे छोटे गोळे तयार करायचे आणि त्याचे छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घ्यायच्या, असं केलं तरीही चालेल. जर अगदी तुम्हाला असं वाटत असेल पीठ पोळपाटाला चिकटतंय लाटताना तर थोडंसं तेलाचं बोट तुम्ही लावू शकता. यावरती छान दिसावं म्हणून मी अशी थोडीशी खसखस लावून घेतेय. दोन्ही बाजूने लावायची तर दोन्ही बाजूने सुद्धा लावू शकतो. कोणी खसखस लावतं, कोणी तीळ लावतं, आपण आपल्या आवडीप्रमाणे काहीही या घारग्यांना लावू शकतो. छान दिसावं हाच त्यामागचा उद्देश आहे आणि अगदीच तुम्ही खसखस किंवा तीळ काहीही लावलं नाही तरी चालेल. हे असे आपण आता सात आठ घा घारगे याच पद्धतीने तयार करून घेऊया. फार जाड नाही किंवा फार पातळ नाही असे हे घारगे मी एक सात ते आठ तयार करून घेतले. इथे तेलही चांगलं मध्यम आचेवर गरम करून घेतलं. गॅस मध्यमच ठेवायचा आहे, लहान किंवा मोठा अजिबात करायचा नाहीये. आणि मध्यम आचेवरतीच बघा घारगा आपोआप मस्त असा फुगून वर आला. मध्यम आच का ठेवायची, कारण घारगे छान खुसखुशीत व्हावे, तसेच यामध्ये गूळ असतं म्हणून घारग्याचा रंग पटकन बदलतो आणि ते आतून कच्चे राहतात, म्हणून आपल्याला घारगे लहान ते मध्यम आचेवर तळून घ्यायचे आहेत. बघा मस्त असा सोनेरी रंग येईपर्यंत मी हा घारगा तळून घेतला. याच पद्धतीने दुसरा सुद्धा घारगा आपण तळून घेऊया. गॅसची आच सारखी लहान मोठी करायची नाही, त्याचबरोबर घारगे सुद्धा सारखे अलट पलट करायचे नाहीत. बघा हा दुसरा सुद्धा घारगा टम्म असा फुगला गेला. काय सुंदर असा हा घारगा दिसतोय. आपण हे जे प्रमाण वापरले ना त्यामुळे घारगे अतिशय खुसखुशीत तयार होतात. तुम्ही सात ते आठ दिवस हे घारगे असे छान ठेवू शकता. त्यानंतर जर तुम्ही कधी प्रवासाला जाणार असाल तरी सुद्धा हे घारगे असे प्रवासामध्ये नेऊ शकता. लोणचं, चटणी याबरोबर हे घारगे अप्रतिम लागतात किंवा अदल्यामधल्या वेळेमध्ये खाण्यासाठी, चहासोबत खाण्यासाठी हा घारगे हा उत्तम पर्याय आहे. बरं, आपण यामध्ये लाल भोपळा वापरलेला आहे त्यामुळे हे घारगे पौष्टिक होतात. काही मी घारग्यांना तर खसखस सुद्धा लावली नाहीये तरी सुद्धा ते घारगे अप्रतिम झाले आहेत आणि चवीमध्ये विशेष असा काहीही फरक पडत नाही. सगळेच घारगे बघा अगदी मस्त टम्म असे फुगलेले आहेत आणि मस्त तांबूस रंगावर आपल्याला हे सगळे घारगे असे तयार करून घ्यायचे आहेत. बराच वेळ झाला ना तरी सुद्धा हे घारगे अजिबात मऊ पडत नाही. बघा सगळेच घारगे मी तयार करून घेतले तरी सुद्धा हे अजिबात बसले नाहीयेत किंवा तेलकट झाले नाहीयेत, जसे तसे फुगलेले अगदी तसेच राहिलेले आहेत. तुम्हाला मी या घारग्याचा आवाज दाखवते बघा आणि या टेक्स्चरवरनं तुम्हाला तर लक्षातच आलं असेल की अतिशय खुसखुशीत घारगे तयार झालेत बघा आणि आतूनही अजिबात तेलकट झालेले नाहीयेत. मी याचा हाताने असा चुरा करते तरी माझ्या बोटांना, हाताला कुठेही तेल लागलेलं नाहीये. तुम्ही सुद्धा या पद्धतीचे हे घारगे नक्की तयार करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जरूर शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.